नमस्कार. Hindusthan Post मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. नुकतेच आपला पूर्वेकडचा शेजारी Bangladesh इथे खूप दिवस प्रतीक्षा असलेल्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकांचे निकाल देखील लागले. एक गंमत म्हणून तुम्हाला सांगतो, या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या. म्हणजे आपल्या इथले विरोधी पक्ष जे ओरडत असतात ना, बॅलेट पेपरवर करा, ईव्हीएम नको, ईव्हीएम नको, तशा या बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या. आणि मग ती सगळे बॅलेट पेपर म्हणजे मतपत्रिका त्या मोजण्याचा कार्यक्रम झाला. आणि देश लहान आहे, देशामध्ये दोनशे नव्याण्णव सीट होत्या, त्यामुळे मोजणीचं काम तसं लवकर आटपलं आणि निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. आता या निवडणुकांमध्ये प्रामुख्याने दोन पक्ष होते. Bangladesh नॅशनल पार्टी म्हणून BNP म्हणून एक पक्ष होता आणि दुसरा पक्ष होता जमाते इस्लामी. आणखीनही एक होता एनसीपी त्याला म्हणतात, नाही आपला एनसीपी नाही, त्यांचा नॅशनल सिटीजन्स पार्टी म्हणून जो होता, ज्यांनी खरं म्हणजे आंदोलन केलं, विद्यार्थी आंदोलन केलं नाहीत म्हणून त्यांचा एक नेता होता बघा. आणि दीड वर्षापूर्वी त्यांनी Sheikh हसीनांचं सरकार उलथवून टाकलं, सगळ्या देशभर दंगे केले, स्टुडंट्सचं आंदोलन होतं असं सांगण्यात आलं. जसं नेपाळमध्ये झालं तसंच हे अमेरिकेने सुरू केलेले जे सगळे रेजिम चेंज म्हणजे तख्ता पलट याचे जे कार्यक्रम होते त्याच्यातला हा Bangladeशातला कार्यक्रम होता. आणि अमेरिकेने आपलं एक प्यादं तिथे आणून बसवलं ज्याचं नाव मोहम्मद युनुस होतं. मी मागे या मोहम्मद युनुस बद्दल आपल्याला बरंच सांगितलंय की हा एक अत्यंत लो दर्जाचा अर्थशास्त्री होता, पण क्लिंटन कुटुंबाशी जवळीक साधल्यामुळे त्याला नोबेल पारितोषिक मिळालं, नोबेल शांती पारितोषिक मिळालं. कसली कर्माची शांती त्यांनी आणली देवदाणे. आणि असा तो बसलेला होता. म्हणजे अमेरिकेने ते ते प्यादं कधी वापरायचं ते मनाशी ठरवून ठेवलं होतं. आणि Bangladeshच्या पंतप्रधान Sheikh Hasina यांना अमेरिकेने सांगितलं की तुमचं सेंट मार्टिन बेट आम्हाला देऊन टाका. त्या जेव्हा नाही म्हणल्या तेव्हा त्यांचं त्यांनी सरकार उलथवून टाकलं आणि हे प्यादं आणून बसवलं. हा मनुष्य बरेच दिवस निवडणुका घेत नव्हता, कारण त्याला माहिती होतं निवडणुका घेतल्यानंतर निवडून आलेलं सरकार एकदा आलं की आपल्याला इथे कवडीची किंमत राहणार नाही. तो राष्ट्रीय सल्लागार, नॅशनल ऍडवायझर म्हणून Bangladeशात बसलेला होता, पण प्रत्यक्षात सगळी सत्ता त्याच्या हातात होती. पण आता काय झालं, या निवडणुकीत त्याची अशी समजूत होती की जमाते इस्लामी हा Bangladeशातल्या कट्टर मुस्लिमांचा पक्ष आहे. या पक्षाने एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानच्या बाजूने आपली सगळी शक्ती टाकलेली होती आणि त्यामुळे एकाहत्तर मध्ये जेव्हा सरकार बदललं तेव्हा या पक्षाची गळेचेपी झाली. Sheikh Hasina यांनी ते या पक्षाचे जे नेते होते त्या काळचे, त्यांना देशद्रोहाखाली फाशी पण देऊन टाकलेला आहे. म्हणजे असा हा देशद्रोही पक्ष होता. परंतु युनुस आणि अमेरिका यांच्या आशीर्वादाने आणि दंगली करून आणि मुख्य म्हणजे Bangladeशातल्या हिंदूंच्या हत्या करून हा पक्ष पुढे आलेला होता.
दुसरा, Bangladesh मध्ये सर्वात जास्ती राज्य केलेला पक्ष आवामी लीग. आवामी म्हणजे जनता, जनतेचा जो पक्ष होता, जो शेख मुजीबुर रहमान यांनी स्थापन केला होता आणि Sheikh Hasina वाजेद ज्याच्या पंतप्रधान आणि अध्यक्षा होत्या, त्या पक्षाला मुळे युनुसनी निवडणुकीत भाग घ्यायलाच बंदी केली. त्यांनी तो पक्ष बेकायदेशीर ठरवला. आता तुमचंच सरकार, तुमचे जज, तुमचंच सगळं आहे, तुम्ही काय वाटेल ते करू शकता. त्यामुळे आवामी लीगचे लोक ज्यांचं बहुमत होतं Bangladesh मध्ये, त्यांना मुळे उमेदवारच देता येईना, कारण पक्षच बेकायदेशीर झाला ना. Sheikh हसीनांनी भारतात, त्या इथे भारतात निर्वासित म्हणून आलेले आहेत, राजकीय निर्वासित, त्यांनी खूप आगपाखड केली, पण काही उपयोग झाला नाही. असो, हे सगळं झालं. परंतु युनुसला वाटत होतं की जमाते इस्लामनी जी दादागिरी केली आहे त्या दादागिरीच्या जोरावर तो पक्ष भरघोस मतं घेऊन निवडून येईल. आणि एकदा त्याचं राज्य आलं की जे हवं ते करायला तो मोकळा होता. अगदी पाकिस्ताननी सुद्धा या निवडणुकीकरता पाकिस्तान ते Bangladesh डायरेक्ट फ्लाईट सुरू केली. I S आयनी Bangladesh मध्ये ऑफिस उघडलं, म्हणजे मतदारांना धमकावायचं कसं. आणि कित्येक कित्येक व्हिडिओ प्रसृत झालेले आहेत की ज्याच्यामध्ये मतदारांच्या मतदान केंद्रात गुंड घुसलेले आहेत आणि त्यांनी सगळ्या मतपत्रिका घेऊन त्याच्यावर एक गठ्ठा एक गठ्ठा ठप्पे मारायला सुरुवात केलेली आहे. कोण ते करते हे सांगायची गरज नाही. भारतात हा प्रकार पूर्वी होत असे, याला आळा घालावा म्हणूनच भारताने ईव्हीएमची पद्धत आणलेली आहे. आणि याला आळा घातल्यामुळे काँग्रेस आणि त्यांचे सगळे जे चट्टेबट्टे त्यांचं राज्य गेलं, म्हणून ते आरडाओरडा करत असतात की आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणुका हव्यात, मतपत्रिकांवर निवडणुका हव्यात. आपल्या इथे उबाठाचे लोक सुद्धा दंगल करतच असतात की आम्हाला उबाठाच्या मतदार मतदान मतपत्रिकांवर असो, ते तसं का करायचं नाही याचा एक आपल्याला उदाहरण Bangladesh ने घालून दिलेलं आहे. पण इतकं सगळं करून सुद्धा बघा हा, इतकं सगळं करून सुद्धा जमाते इस्लामी पक्षाला फक्त सत्तर सीट मिळाल्या दोनशे नव्याण्णव मध्ये. आणि आतापर्यंत घोषित झालेल्या निकालांमध्ये जे खूप निकाल घोषित झाले, मला वाटतं दोनशे पन्नासहून जास्ती सीटचे निकाल घोषित झालेले आहेत, त्याच्यामध्ये हा जो B N P Bangladesh Nationalist Party जो होता पक्ष, त्याला दोन तृतीयांश बहुमत मिळालेलं आहे. म्हणजे युनुसला जे वाटत होतं की जमाते इस्लामीचं सरकार आलं नाही तरी जमाते इस्लामीशी संधी करून संघटन करून सरकार बनवता येईल, ती आता गरज उरलेली नाही. आता BNP या पक्षाबद्दल, आवामी लीग आपल्याला माहिती आहे, आवामी लीग हा Bangladesh आतल्या हिंदूंचा संरक्षण करता असा पक्ष समजला जातो. परंतु आवामी लीग जेव्हा बेकायदेशीर झाली तेव्हा Bangladesh आतल्या हिंदूंनी ठरवून, कदाचित त्यांना इकडून तसे संदेशही गेलेले असतील, ठरवून BNP ला मतदान केलं. कारण जमाते इस्लाम आणि ती जी एनसीपी पार्टी आहे त्यांना ठरवून हरवायचं होतं. ते जर आले असते तर हिंदूंचे हाल कुत्रा खाईना.
आता कदाचित BNP हिंदूंचं काही रक्षण करेल, कारण याच्याकरता अजित डोवाल आणि Narendra Modi यांनी पण काही चाली रचल्या होत्या आणि त्यांनी Bangladesh मधल्या आवामी कार्यकर्त्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही आता BNP ला मतं द्या. BNP ला एवढी मतं कधीच मिळालेली नाहीये, ही प्रचंड मते जी BNP ला मिळाली आहे ती त्यांना आवामी लीगच्या कार्यकर्त्यांनी मदत करून त्यांच्या कार्य उमेदवारांना मतं दिली म्हणून ते मिळालेली आहेत. गोपालगंज, चटगाव वगैरे जे हिंदू बहुल क्षेत्र आहेत तिथे जिथे कायम आवामी लीग यायची तिथे सुद्धा BNP ला त्यामुळेच यश मिळालेलं आहे. आणि आता Tarique Rahman हे आता पंतप्रधान पदाची शपथ घेतील हे नक्कीच झालेलं आहे. Tarique Rahman कोण? तर त्यांचे आई म्हणजे सोनिया गांधी, राहुल गांधी या ज्या परंपरा आहेत ना, किंवा इंदिरा गांधी, राजीव गांधी या ज्या परंपरा, तशा त्यांची आई जी खालिदा झिया, जिचा नवरा आधी Bangladesh चा राष्ट्राध्यक्ष होता जियाउर रहमान, ती त्यांची बायको खालिदा झिया, त्यांचं नुकतंच निधन झालं. त्यांचं त्यांचा मुलगा हा Tarique Rahman, पण हा काही काळ राजकारणात होता आणि गेली सतरा अठरा वर्ष त्याला Bangladesh आतनं हकलून दिला होता, कारण त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध झाल्यामुळे त्याला तुरुंगात टाकला होता आणि अशी अट साधारण ठेवली की तू जर देश सोडून गेला तर तुझ्यावरती शिक्षा तुझी आम्ही सध्या तहकूब करू, रद्द करणार नाही. आणि म्हणून सतरा अठरा वर्ष हा लंडनमध्येच राहत होता आणि लंडनमधून आपला पक्ष चालवायचा. म्हणजे त्याची आई Bangladesh आत होती, हा लंडनमध्ये होता आणि दोन्ही मिळून ते पक्ष चालवायचे. आणि नुकताच त्याला परत यायला परमिशन दिली, कारण युनुसच्या सरकारने त्याचे सगळे गुन्हे माफ केले आणि तो परत आला. कारण Sheikh Hasina पेक्षा हा परवडला असं समजून युनुसनी त्याला आणलं. आणि हा भारत विरोधीच होता, यांचा पक्ष भारत विरोधीच आहे, भारताशी प्रेम त्यांना अजिबातच नाहीये. परंतु आता परिस्थिती अशी झाली आहे की यांनी भारताशी मिळतं जुळतं घ्यायचं ठरवलेलं आहे. पंतप्रधान Narendra Modi हे पहिला राष्ट्रनेता आहे ज्यांनी याच्या अभिनंदनाचा याला फोन केला की तू राज्यावर आलायस आणि Bangladesh मध्ये आता पुन्हा लोकशाहीचं राज्य, सेक्युलर वृत्तीचं राज्य आणि लोकांच्या भल्याचं राज्य सुरू होईल अशी आम्हाला खात्री आहे. हे सगळं अशी आम्हाला खात्रीचा अर्थ असं तू वागलास तर आम्ही तुम्हाला मदत करू आणि Bangladesh आला आम्ही नक्कीच मदत करू, आम्हाला आमच्या शेजाऱ्याशी भांडणं करायची नाही. आणि नुसतं एवढंच नाही तर यांनी आणि याच्या पक्षाच्या अध्यक्षांनी कालच, मला वाटतं शफीकुर रहमान त्याचे अध्यक्ष आहेत बहुतेक, पण कदाचित माझं चुकत असेल, त्यांनी कालच फोन करून भारताला धन्यवाद दिले आणि सांगितलं की आम्हालाही भारताशी भांडण करायचं नाही वगैरे वगैरे वगैरे. मुख्य गोष्ट म्हणजे Bangladesh आतल्या हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत ते थांबतील अशी एक शक्यता आहे. या लोकांवरती भरोसा ठेवता येत नाही. ही अत्यंत कृतज्ञ लोक आहेत, कारण यांचं संपूर्ण स्वातंत्र्यच भारताने मिळवून दिलेलं आहे. यांच्या आई वडिलांचे, यांच्या आया बहिणींवरती झालेले बलात्कार थांबवायला भारताने मदत केली, तरी सुद्धा हे सापासारखे भारतावर उलटलेले आहेत. त्यामुळे हे विश्वासार्ह अजिबात नाही आहेत.
पण दगडापेक्षा वीट मऊ या नात्याने सध्या तरी Bangladeशातल्या हिंदूंचं शिरकाण थांबेल अशा आशेने आपण म्हणतोय की यांना राज्यावरती आले ही हा शुभ शकून आहे. म्हणजे आवामी लीगच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा यांना मतं दिलेत. अशी एक शक्यता आहे की नवीन सरकार Sheikh Hasina वाजेद यांच्यावरती सगळे खटले आणि गुन्हे माफ करून त्यांना पुन्हा यायची परमिशन देईल. पण तसं होईलच असं सांगता येत नाही, कारण या तारिक रहमानला सुद्धा Sheikh Hasina आल्या की धोका असतो. कारण उद्या आवामी लीगचे लोक परत निवडणुकांना आले, आवामी लीगना त्यांनी सांगितलं की तुमचा पक्ष हा बेकायदेशीर नाहीये, तर पुन्हा या जियाउर रहमाननी स्थापन केलेला जो पक्ष आहे, खालिदा जिया यांचा पक्ष BNP, त्यांची कंबक्ती उडू शकते. पण एक गोष्ट झाली बरं का, हा नाहिद इस्लाम जो आहे हा निवडून आलाय, पण फक्त दोन हजाराच्या मार्जिनने निवडून आलाय. पण त्याच्या पक्षाचे अक्षरशः दहा किंवा बारा लोक निवडून आली आहेत. म्हणजे त्या पक्षाला काही काम उरलेलं नाहीये, सत्ता समीकरणात त्याचा कुठेही नाहीये. आणि BNP एका हाती आता ही सत्ता हातात घेईल याच्यावरती शिक्कामोर्तब झाले. हे होणार अशी कुणकुण जेव्हा युनुसला लागली होती तेव्हा याच्या काही दिवसच आधी युनुसने ट्रम्पशी एक करारही करून टाकलाय. देश कसा विकावा, राहुल गांधी जे पार्लमेंटमध्ये ओरडत होते ना, मोदींनी देश विकला, देश खरा कसा विकला जातो हे युनुसकडनं त्यांनी शिकलं पाहिजे. Bangladeशने हा जो करार केला अमेरिकेशी, त्या करारामध्ये Bangladeशला पूर्णपणे अमेरिकेला विकून टाकलेला आहे. घोषणा काय आहे की Bangladeशच्या कपड्यांच्या एक्सपोर्टवरती शून्य टक्के ड्युटी आहे, शून्य कर लावलेला आहे. पण तो कुठल्या कपड्यांच्या वरती शून्य कर आहे, तर अमेरिकेतनं घेतलेल्या कापसावरती जे कापसाने जे कपडे बनतील त्याच्यावरती शून्य कर आहे. म्हणजे Bangladeशने आधी चढ्या दरावर अमेरिकेकडनं कापडं घ्यायची, ती कापडं Bangladeशामध्ये मजुरी म्हणजे Bangladeशाला मिळेल, त्यांनी त्याचे ड्रेसेस शिवायचे आणि ते अमेरिकेलाच पुन्हा पाठवायचे, मग त्यांच्यावर ड्युटी लागणार नाही. अशी त्यांच्यावरती कृपा झाली आहे. नाहीतर त्यांच्यावरती एकोणीस टक्के ड्युटी आहे, बाकी सगळ्या गोष्टींवरती एकोणीस टक्के ड्युटी आहे. भारताची ड्युटी नुकतीच अठरा टक्के केली, आपण वाचलंच असेल. तर Bangladeशला कुठलीही फॅसिलिटी दिलेली नाहीये. त्याच्याशिवाय Bangladeशमध्ये बोईंगकडनं विमानं घेणार आहे आणि ती विमानं जवळजवळ दीडपट किमतीत घेणार आहे. पैसा आहे कुठे भिकाऱ्यांकडे, परंतु घेणार सांगितलंय म्हणजे राष्ट्रांनी जर घेणार सांगितलं तर त्याला सावरीन लोन म्हटलं जातं, त्यामुळे राष्ट्राला त्याचं कर्ज चुकवायला लागतं. तसंच गॅस, Bangladesh गॅस अरब देशांकडनं घेत नाहीये, अमेरिकेकडनं घेतात एल एन जी, म्हणजे पुन्हा महाग येतो तो. एक तर अमेरिका अंतर खूप आहे, त्यामुळे यायला अंतर अंतराचे पैसे जास्त लागतात. महाग गॅस घ्यायचा आणि इथे बनवा. आणि आणखी एक गंमत सांगू का, यांच्या मुस्लिम देशांमध्ये हलाल सर्टिफिकेशन एक असतं बघा, की ही वस्तू हलाल असली म्हणजे आम्ही खाणार नाही तर आम्ही खाणार नाही, सुद्धा मूर्खपणा आहे पण तो असतो. Bangladeशने हे सांगितलंय की आमचं हलाल सर्टिफिकेट सुद्धा अमेरिका देईल ते आम्ही मान्य करू. म्हणजे अमेरिकेने उद्या डुकराच्या मासाला हलाल म्हटलं तरी यांना मान्य करायला लागेल, नाही तर अमेरिका त्यांच्या कानाखाली वाजवेल.
असा देश विकण्याचा सत्कार्य या युनुसनी केलंय. परंतु एक शक्यता आहे की नवीन सरकाराचं स्थापना झाली उद्या किंवा परवा ती होईल, तर Tarique Rahman हे युनुसला पहिल्यांदा घरचा रस्ता दाखवतील, पहिल्यांदा त्याला लाथ घालण्यात येईल, कारण त्याची गरजच राहणार नाहीये. स्पेशल ऍडवायझर वगैरे म्हणून तो जो येऊन बसलेला आहे, विकतचं दुखणं जे आलेलं आहे Bangladesh मध्ये, त्याला तो हकलून लावेल. आणि अमेरिकेशी संबंध त्याचे कसे असतील हे माझ्या मते मोदी ठरवतील अशी माझी समजूत आहे. कारण मोदींनी त्याला स्पष्ट मला वाटतं सांगितलेलं आहे की तुझं रक्षण किंवा तुझ्या देशाला वाचवणं आता फक्त भारताला शक्य आहे आणि ते आम्ही तेव्हाच करू जेव्हा तुम्ही आमच्या बाजूची धोरणं घ्याल. मला वाटतं यावेळेला तरी नरेंद्र मोदींनी चिकन नेकचा प्रश्न कायमचा निकालात लावावा. चिकन नेकच्या वरचा जो रंगशाही जिल्हा आहे तो आता भारतात सामील करून घ्यावा. म्हणजे ही जी सारखी एक दुधारी तलवार आपल्या देशावरती असते की चिकन नेक कापली की आसाम सकट सगळी जी उत्तर पूर्वेची ईशान्य भारतातली सात राष्ट्र आहेत ती सगळीच्या सगळी कापली जातील भारतापासून आणि त्याच्यावरती राज्य यांचं होईल, अशी एक शक्यता आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदी आणि अजित डोवाल यांनी हा जो करिश्मा केलेला आहे की Bangladesh च्या आवामी लोकांना कार्य कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही BNP ला मतं द्या आणि BNP ला जिंकवून द्या आणि जमाते इस्लामीला लाथ मारून त्या सभागृहात हाकलून दिलेलं आहे. त्यामुळे कट्टरपंथीयांचा हा पराजय झालेला आहे. पाकिस्तान हात सोडत बसलेला आहे. पाकिस्तानमध्ये वेगळ्याच कहाण्या चालल्या आहेत, त्याच्यावरती पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. परंतु अशी Bangladesh ची निवडणूक आपल्या पथ्यावर पडलेली आहे. आपण म्हणतो ते दगडापेक्षा वीट मऊ किंवा दोन वाईट गोष्टी असल्या त्यातली कमी वाईट गोष्ट ही BNP चं राज्य आहे आणि ते राज्य आपण आता Bangladesh मध्ये आलेलं आहे. त्यामुळे कट्टरपंथी जमाते इस्लाम यांचं राज्य तिथे येणार नाही आणि त्यांच्या गुंडगिरीला आळा बसेल. तसेच एनसीपीचे गुंड जे आहेत सगळे पोचलेले त्यांनाही आळा बसेल आणि Tarique Rahmanला ते करायला लागेल, नाही तर ते त्याच्या जीवावर उठतील. त्यामुळे Tarique Rahman ते नक्कीच करेल, कारण तो स्वतःही सतरा अठरा वर्ष त्याला हाकलून दिलेलं आहे देशातनं, त्यालाही कल्पना आहे ही लोक काय करू शकतात. त्यामुळे ही घटना घडेल असं वाटतं. Sheikh Hasina परत जातीलच याची काही गॅरंटी नाहीये. मोदींचा इन्फ्लुएन्स तिथे किती चालतो त्याच्यावरती ते अवलंबून आहे. पण आताची परिस्थिती अशी आहे की पूर्वेकडचा एक शत्रू आपण थोड्या वेळाकरता तरी थोपवून धरलेला आहे. पुढे काय होईल ते मी आपल्यापर्यंत आणणारच आहे, कारण Bangladesh चा प्रश्न आणि पुन्हा पश्चिम बंगालचा प्रश्न आणखीन एक आहे, तो आपल्या बाजूचा आहे. आणि आता निवडणुका आहेत पुढच्या महिन्यात बंगालमध्ये, पुढच्या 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 महिन्यामध्ये. त्या निवडणुकांमध्ये बंगालमध्ये जर भाजपचं सरकार आलं तर सगळ्याच प्रश्नांचा एक वेगळा दृष्टिक्षेप आपल्या पुढे येईल आणि भारतापुढचे प्रश्न सुटायला मदत होईल असं वाटतं. बघूया पुढे काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्र परिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स येऊ देत. याच विषयांवरती आणखी नवीन नवीन व्हिडिओ करायला आम्हाला त्यामुळे ग्रुप मिळतो. त्यामुळे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.